4500वा प्रयोग आज आपणा सर्वांच्या साक्षीने इथे साकार होतो आहे आणि आपण सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. तेव्हा आदरणीय भरतजींचं कौतुक आणि त्यांच्या टीमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. खरं तर माणूस आणि कलावंत याचं नातं फार घट्ट आहे. म्हणजे माणसाच्या जीवनातून कलावंतांना जर वजा केलं तर काय होतं? कवी केशवसुत असं म्हणाले, आम्हाला वगळा गतप्रभ जनी होतील तारांगणे, आम्हाला वगळा विकेल कवडी मोलावरी जिने. कलावंताचं मानवी जीवनातलं स्थान असाधारण आहे आणि ते आदरणीय भरतजी आणि आपल्या टीमनं अखंडपणे जपलेलं आहे. या निमित्तानं आज आपण भरतजींचा सन्मान करतो आहोत, एकूणच या टीमचा सन्मान करतो आहोत. मी सन्माननीय विदूषक जगताप आणि शत्रुघ्न बापू काटे यांना विनंती करतो की आपला सर्व प्रेक्षकांच्या वतीनं त्यांनी आदरणीय भरतजींचा सन्मान करावा. कलावंताचा सहवास यासारखं भाग्य नाही खास. आज पुन्हा सही रे सहीच्या निमित्तानं जवळजवळ 450व्या 4500व्या प्रयोगाच्या आपण सर्वजण साक्षीदार आहोत. यानंतर आदरणीय भरतजींना विनंती करतो की आपण 4500वा प्रयोग या निमित्तानं आपणा सर्व रसिक प्रेक्षकांच्या साक्षीनं केक कापावा. आदरणीय भरतजी. या धडाकेबाज प्रवासाबद्दल खरंच आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आणि या सही रे सहीचे लवकरच 5000 प्रयोग तर होतील, 10,000 प्रयोग व्हावेत अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि यानंतर आदरणीय सुपरस्टार भरतजी यांना विनंती करतो की आपण आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. आदरणीय भरतजी जाधव.
<clears throat> आपण काम करत राहतो, संख्या आपोआप मागे फिरते, पण कधी वाटलं नव्हतं की हे नाटक 4500पर्यंत जाईल. हे नाटक जेव्हा आलं 2002 साली आलं, 15 ऑगस्टला. त्याची गंमत खूप मोठी, म्हणजे का चिंचवडमध्ये बोलतो त्याला कारण पण आहे. त्या नाटकाच्या रंगीत तालमी आम्ही अत्रे नाट्यगृहात केल्या होत्या. तेव्हा आम्ही लोकांना बोलवायचं, जरा तुम्ही इकडे या ना, नाटक बघा ना, या ना, की आमचं नाटक कसं वाटेल. पण आम्ही ना तिथल्या लोकांना बोलवायचं, शाळेत कॉलेजची मुलं वगैरे यायची, त्यांना बोलवायचं की येऊन बघा वगैरे. पण तिथे रंगीत तालीम आम्ही केली.
नाटक हिट झालं, त्या रंगभूमीचा आशीर्वाद आहे. नंतर मधल्या काळात काहीतरी प्रॉब्लेम झाला, नाटक थांबलं होतं, कोर्टात गेलं होतं जरासं, आणि पुन्हा परत नाटक केस जिंकल्यानंतर नाटक सुरू करायचं होतं. आम्ही पुन्हा त्याच थिएटरला तालमी केल्या, सेट बदलला होता, परत त्या रंगभूमीचा आशीर्वाद मिळाला, आजपर्यंत आम्ही करतोय. आता 4500 काय ठरवून आलेला आकडा इथला नाही आहे, हा बरोबर इथून तिथून करत करत नेमकं 4500 चिंचवडमध्ये येतं आहे. मला असं वाटतं की खूप हा आमच्या कलाकारांसाठी जिथून सुरुवात केली तिथे आम्ही 4500चा करेक्ट आकडा पाहतो, याचा आनंद तुमच्यापेक्षा मला जास्त. आणि पिंपरी चिंचवडचं मी अजून काय सांगू, आम्ही आधी शूटिंग पण केलं होतं. दिशा फाउंडेशन खूप बाळासाहेब जवळकर खूप स्ट्रॉंग व्यक्ती आहे आणि मुळात त्यांची संस्था पण खूप स्ट्रॉंग आहे. गलगले निघालेचं शूटिंग आम्ही इथे केलं होतं. तुम्ही चिंचवडमध्ये राहून तुम्ही जेवढं चिंचवड फिरला नसाल ना तेवढा मी फिरलो इथे. धमाल केली होती ना, पिक्चर पण चांगला चालला तो आणि खूप चांगली लोकं मला भेटत गेली तिथून. ते आजपर्यंत मला सगळी लोकं भेटत गेली. ते जगताप साहेब आहेत, काटे साहेब आहेत आणि एकंदर दिशाचा पूर्ण ग्रुप आहे. मला अजून दिशाबद्दल एक गोष्ट सांगायची आहे. मध्यंतरी कोविडमुळे नाटकं थांबली होती आणि मग कळलं की फक्त 50% ऑडियन्स भरा आणि नाटक सुरू करा. आम्ही महाराष्ट्रात करत होतो आमच्या पद्धतीने, पण चिंचवडमध्ये पण आम्ही शो करत होतो ना, त्या थिएटरचं भाडं ह्या संस्थेला जास्त पडू नये म्हणून दिशा फाउंडेशन आमच्या वतीने थिएटरचं भाडं भरत होते. असं कोणी करत नाही. आणि आजही त्यांचा अट्टास असा नव्हता की चालू नाटकात तुम्ही मध्येच हे थांबून असं काही करूया नको. पण आमचाही अट्टास असतो की केक जर आतच कापायचं होता तर सगळं आतच झालं असतं. तर ज्यांच्या रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादाने आम्ही इथपर्यंत आलो आहे, तर मला असं वाटतं की हा वाटा त्यांचा पण आहे, त्यांच्यासमोर हा केक कापला जावा याचा आनंद मला वाटेल म्हणून केला. बाकी अजून नाटक आहेच पुढे, ह्यानंतर प्रयोग होतच राहणार आहेत. प्रयोग करत आपण म्हणतो 23 वर्ष पूर्ण झाली, आमची संपूर्ण टीम आहे नाटकाची, सगळे तेच कलाकार आहेत. एखाद दुसऱ्या लेडीज कुठे इकडे इकडे चेंज झालं तर प्रत्येकजण काय म्हणतो माहिती आहे का, ते सर्व्हिस केली आपण, लोक 20-20 वर्ष सर्व्हिस करतात, हे नाटक पण सर्व्हिस केल्यासारखं आम्ही काम करतोय. आमच्या प्रत्येकाची घरं चालली, मला पण तेवढं मोठं नाव नव्हतं, या सही रे सहीने नाव दिलं, माझ्याकडे पिक्चर यायला लागले, पिक्चर करत राहिलो, पण नाटकाला कुठे थांबवलं नव्हतं. तेव्हापासून आजपर्यंत ह्या नाटकाचे प्रयोग कधीच थांबले नाहीत आणि होत राहिले, कारण तुम्ही सर्व ह्याला हाऊसफुलचा बोर्ड लावता म्हणून याचे प्रयोग इथपर्यंत अजून तेजात चालले आहेत. आणि असाच आशीर्वाद आमच्या सर्व कलाकारांना राहू देत. पुन्हा एकदा संपूर्ण तुमच्या टीमचा, काटे साहेब, जगताप साहेब, खूप खूप आभारी आहे. तुम्ही वेळ काढून आमच्या या चांगल्या गोष्टीसाठी तुम्ही इथे आलात. आणि पुन्हा एकदा दिशा फाउंडेशन आणि बाळासाहेब जवळकर आणि अर्थात चिंचवडमधली पूर्ण रसिक प्रेक्षकांचा मी खूप खूप आभारी आहे की त्यांच्या वतीनं हा 4500 प्रयोग करतोय. Thank you, धन्यवाद.
खरं तर तुमची ही सेवा आम्हा सर्व प्रेक्षकांसाठी अनमोल ठेवा आहे. 15 ऑगस्ट 2002 ते आज 2025 असा 23 वर्षाचा प्रवास आपण खूप धडाकेबाज पद्धतीने सादर केलेला आहे. या पुढील सगळ्या काळासाठी आपणास शुभेच्छा. धन्यवाद.